नमस्कार. मुक्ता इथे एक सावनीला रंगेहात पकडण्याचा भन्नाट प्लॅन करते आणि लगेच सागरला म्हणते, सागर चला माझ्यासोबत. मग सागर आणि मुक्ता घराच्या खालती येऊन गाडीमध्ये बसलेले असतात. तेव्हा सागर म्हणतो, काय चाललंय मुक्ता तुमचं, तुमच्या डोक्यात ना काहीतरी शिजतंय नक्की. तेव्हा मुक्ता म्हणते, ही सावनी हो, आपल्या घराला लागलेली कीड कधी एकदाची घरातून जाते ना असं झालंय. तेव्हा सागर म्हणतो, पण आपण इथे तिची किती वेळ वाट बघायची, ती येणार आहे का नक्की? तेव्हा मुक्ता म्हणते, ती नक्की येणार, ती नक्की पोलीस स्टेशनला जाणार बघा अभिषेकचं तोंड बंद करण्यासाठी. तेवढ्यात तिथून सावनी येते आणि सावनी एका रिक्षाला थांबवते आणि रिक्षात बसून निघून जाते. मुक्ता म्हणते, बघा मी बोलले होते ना सावनी येणार म्हणून, चला पटकन गाडी चालू करा, आपल्याला त्या रिक्षाचा पाठलाग करायचा आहे. मग सावनी ही रिक्षातून आणि त्यांच्या मागून सागर मुक्ता गाडीतून जात असतात. सागर मुक्ता सावनीचा पाठलाग करतात. सावनी ही पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि लगेच सागर मुक्ता गाडी लावून ते सुद्धा पोलीस स्टेशनला येतात आणि सागर मुक्ता सावनीला पोलीस स्टेशनमध्ये रंगेहात पकडतात. सावनी ही पोलीस स्टेशनच्या आत येते आणि पोलिसांना अभिषेकला वाचवण्यासाठी, अभिषेकला सही सलामत सोडवण्यासाठी ती पोलिसांना पैसे देत असते. पोलिसांना ती आपल्या बाजूने वळवून घेते. पोलिसांशी हात मिळवणी करताना सागर बघतो आणि सागर लगेच आत येतो आणि म्हणतो, काय चाललंय हे, लाज नाही का वाटत तुला असं वागताना? सागरला तिथे बघून सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. तो पोलीस असतो तो देखील घाबरतो, कारण तो लाच घेताना पकडला गेलेला असतो. तो घाबरून तिथून निघून जातो आणि ते पैसे सावनीवर परत फेकून देतो. त्यानंतर सावनी घाबरून मुक्ता सागरला विचारते, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा सागर म्हणतो, तुला आम्ही रंगेहात पकडायला आलो आहे, तुझा खेळ संपला आता सावनी. तेव्हा मुक्ता म्हणते, तुला आता आम्ही सोडणार नाही, तूच हे सगळं केलंस ना, तुला सांगितलं होतं की अभिषेक चांगला मुलगा नाहीये, तरी सुद्धा तू कोमलच्या गळ्यात बांधून देत होतीस का पैशासाठी? इतक्या खालच्या पातळीला तू उतरलीस पैशासाठी, अगं किती नालायक बाई असशील तू, आता आम्ही तुला सोडणार नाही. मुक्ता आणि सागरचं ते बोलणं ऐकून सावनीला तर थरथराटच भरतो. तर आता सागर मुक्ता सावनीला कोणती शिक्षा देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.